शेतकरी बांधवांनो, मागच्या दोन तीन दिवसापासून संततधार पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळं काय झालेलं आहे की आपल्या शेतामध्ये जे आहे ते ऊसाची सरी असेल किंवा इतर पिकामध्ये पाणी साचून राहिले. ते पाणी जर तसंच साचून राहिलं तर मुळांची कार्यक्षमता जी आहे त्या पिकाची तर ती कमी होते आणि मग अन्नद्रव्य ग्रहण करायला जे आहे ते तिथं अडचणी निर्माण होतात. मग अशा ठिकाणी आपलं पीक जे आहे ते पिवळं पडतं आणि नंतर ते नष्ट पण होण्याची शक्यता असते. अशा ठिकाणी पाण्याचा निचरा करणं आवश्यक आहे. पाण्याच्या निचऱ्याच्या अनुषंगानं जे आहे, जसं आता इथं यांनी म्हणजे हे सऱ्याचं सगळं आलेलं पाणी जे आहे ते अशा पद्धतीने एकत्रित करून हे जे आहे ते अशा पद्धतीनं शेतातून बाहेर काढून दिलेलं आहे, अतिरिक्त पाणी जे आहे ते. त्याचप्रमाणे आता सोयाबीनच्या शेतात पण असाच एक प्रयोग इथं केलेला आहे की काय केलेलं आहे, आता हे सगळं असा असा उतार आहे ह्या रानाचा. तर काय केलेलं आहे की इथं हे उताराला आडवा चर काढलेला आणि वरपरून सगळं पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये काढलं आणि ही नाली जी आहे ते इकडं खाली जे आहे ते त्यांनी ते फोडून घेतलं. त्याच्यामुळं काय होणार की हे सगळं जमिनीतलं साचलेलं पाणी हे असंच उतारानं येणार आणि हे वाहून जे आहे ते निघून जाणार. असं जे आहे ते आपण करणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या शेतामध्ये पाणी जे आहे ते साचून राहणार नाही आणि त्याच्यामुळे जे काही पिकाचं होणारं नुकसान आहे तर ते आपल्याला टाळता येऊ शकतं.